संत श्रेष्ठ श्री जगद्गुरु जगदवंदनीय श्रीमंत श्री तुकोबाराय यांचा अभंग आहे. अभंग चार चरणांचा असून तुकोबारायांच्या अभंग गाथेतील आहे आणि वारकरी संप्रदायातील अत्यंत उत्कृष्ट असा हा अभंग कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल. आज आपल्या मौजे वांगदरी या नगरीमध्ये, वांगदरी या गावी आपल्या गावातील कैलासवासी कलावतीबाई मेघराज फुंदे, कैलासवासी कलावतीबाई मेघराज फुंदे यांच्या प्रथम वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम त्यांचे सुपुत्र अर्थात कैलासवासी कै कलावतीबाई मेघराज फुंदे यांचे सुपुत्र आदरणीय श्री धनराजजी मेघराजजी फुंदे सर, तसंच धनराजजी मेघराज फुंदे यांचे बंधू श्री मारुती मेघराज फुंदे, श्री ज्ञानोबा मेघराज फुंदे, राम मेघराज फुंदे, राजाराम मेघराज फुंदे, तसंच कैलासवासी कलावतीबाई मेघराज फुंदे यांच्या कन्या सौभाग्यवती नीलावती ताई रावणजी बोंदर, राहणार निपाणी वडगावकर, तालुका कळंब, तसंच कैलासवासी कलावतीबाई मेघराज फुंदे यांचे नातू श्री दत्तात्रय धनराजजी फुंदे, एल I सीचे साहेब, श्री विलासराव मारुती फुंदे, श्री गणेशराव मारुती फुंदे, सूरज ज्ञानोबा फुंदे, ऋषिकेश रामराव फुंदे, रोहन राजाराम फुंदे, तसंच समस्त फुंदे परिवार यांनी अत्यंत आवडीनं श्रद्धेनं कैलासवासी कलावतीबाई मेघराज फुंदे, कसं आहे आजीला नातूची आवड असते म्हणून नातूचे नाव घेतले बरं काय, कैलासवासी कलावतीबाई मेघराज फुंदे यांच्या प्रथम वर्ष श्राद्धाचा हा सोहळा आपल्या वांगदरी नगरीमध्ये संपन्न होतोय आणि त्या निमित्ताने हा कीर्तन सोहळा आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. ज्या मातोश्रींचा आज वर्ष श्राद्ध आहे त्यांच्या नावातच कला शब्द आहे बरं का. कला, भगवंताच्या किती कला आहेत? हम्म भगवान श्रीरामचंद्राच्या एकूण एकोणसाठ कला आहेत आणि भगवान श्रीकृष्णाच्या एकूण बासष्ट कला आहेत. आणि जेव्हा पांडुरंगाच्या रूपात देव येतात तेव्हा चौसष्ट कला आहेत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ज्याच्याद्वारे वृद्धी होते त्याला कला असं म्हणतात. कल कलयते धातूपासून कला शब्दाची निर्मिती आहे. कलयते नाम तान वृद्धी इत्युक्तेन, किंवा व्याकरणातलं वृद्धी आदेश नावाचं सूत्र आहे. वृद्धी आदेश, त्याच्यामध्ये जसं चंद्र आहे, अमावस्येकडून पौर्णिमेकडे जाताना चंद्र एका एका कशाने वाढतो? कलेने वाढतो. द्वितीयेला थोडा अजून मोठा दिसतो, तृतीयेला अजून मोठा दिसतो, चतुर्थीला अजून मोठा दिसतो, दशमीला आणखी मोठा, द्वादशीला आणखी मोठा, पौर्णिमेला पूर्ण बिंब. आणि आज कोणता आहे? तिथी कोणती आहे? पौर्णिमा. कोणती पौर्णिमा आहे? होळी पौर्णिमा आहे. होलिका दहन आजच्या दिवशी झालेलं आहे. चार रात्री वेदामध्ये महत्वाच्या सांगितलेल्या, त्या चार रात्री झोपू नये असं विधान आहे. कोण कोणत्या सांगतो? अमावस्यायां च ते दीपावली कृताः. दिवाळीची रात्र अमावस्या, लक्ष्मी पूजनचा दिवस. कारण ती रात्र कशी आहे? तद्रात्री कालरात्रिं महाधनधान्य प्रदायिनी. धन आणि धान्याची रात्र आहे, लक्ष्मीची रात्र आहे. म्हणून लक्ष्मी पूजनच्या रात्री खूप काही महत्वाचा दिवस आहे. दुसरा, होलिका दहनं तथैव हि पौर्णमास्यां विधिरुत्तमा. दारुण रात्री यथा नाम्नी. आजच्या रात्रीचं नाव आहे दारुण.
होलिका दहनाची पौर्णिमा म्हणजे दारुण रात्री. कशा करता विशेष आहे? तंत्र मंत्र सिद्धी प्रदायकम. आजची रात्र ही तांत्रिकांना मांत्रिकांना आपले तंत्र मंत्र सिद्ध करण्याकरता जारण मारण उच्चाटन संमोहन हे प्रयोग करण्याकरता आजची रात्र महत्वाची. आता तिसरी रात्र महत्वाची आणखी, महाशिवरात्रीं शिवरूपिणीं कल्याणकारिणीं तथा यस्मात् भवन्ति शिवरूपेण भक्तिरात्रि इति उत्तमा. शिवरात्री तिसरी रात्र कोणती? शिवरात्री. शिवरात्रीचं काय महत्व आहे? साक्षात महादेवाच्या प्राप्ती करताच साधन करता येतं. महाशिवरात्रीला भक्ती रात्र असंही म्हणतात. आता एकच राहील, सांगू का? का देव ठेवून देऊ तुमच्या मनावर? वामदेरीकर सांगू का? श्रावणं च ते कृष्ण पक्षा अष्टम्या कृष्ण जन्मोत्सवः मध्यरात्रिं प्रकटिकतो पुरुषोत्तमो साक्षात् हरि. हॅपी बर्थडे आमचा लालाचा, कन्हैयाचा. श्रावण महिना कृष्ण पक्ष अष्टमी तिथीत मध्यरात्रीला जन्म झालाय. त्या रात्रीचं नाव काय आहे? भावरात्रीं तथैव हि. तिला भावरात्र असं म्हणतात, कारण कृष्णाला भाव प्रिय आहे ना. भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नये. भावरात्री येते. मग आजची रात्र कोणची? चारी सांगितलं बरं का मी, लक्षात राहिलं? मी कीर्तन संपल्यावर एक एकाला विचारणार आहे. राहिलं का लक्षात? पुन्हा एकदा समराईज करतो, सम्स करून घेतो पटकन. सम एक, अमावस्या दिवाळीची रात्र. दोन, होलिका दहनची दारुण रात्री. तीन, महाशिवरात्री. आणि चार, गोकुळाष्टमीची रात्री, भावरात्री. या चार रात्रीला जागायचं विधान आहे बरं का. इतर रात्रीला जागू नये अशी विनंती आहे. जेवढं लवकर झोपता येईल तेवढं लवकर झोपा. कीर्तन सुटल्यावर बरं, आज तर काय विषयच नाही. आज दारुण रात्री, तंत्र मंत्र विधी प्रयोग करणारे आमचे भैरव बाबा माझे तंत्र आगमनामध्ये गुरु होते. आजच्या रात्रीला उजव्या पायाच्या अंगठ्यावर गंगेत उभा राहायचे रात्रभर. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आता हे तांत्रिक शास्त्रातून वेगळं आहे, पण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये होलिका दहन म्हणजे काय? आजच्या दिवशी काय घडलं होतं? भक्त प्रल्हाद हिरण्यकश्यपचा मुलगा आहे आणि कुणावर भक्ती आहे त्याची? कुणावर आहे? नृसिंह भगवान. नाव काय? नारायण मुच्चरंताम नित्यम. सारखं नारायण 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 जप चालू. कसा जप करतो? वेळोवेळा पारायण, वेळोवेळा पारायण, वेळोवेळा पारायण, वेळोवेळा पारायण. नारायण ऐसे करी, नारायण ऐसे करी, वेळोवेळा पारायण नारायण ऐसे करी. आता हरिपाठात नारायण शब्दाचं किती महत्व सांगितलं आहे का? नारायण हरी उच्चार नामाचा तेथे कलिकाळाचा रिघ नाही. किंवा नारायण हरी नारायण हरी भुक्ती मुक्तीचारी घरी त्यांच्या. कळलं? तुकोबारायांनी अजून त्याचं महात्म्य सांगितलं. नारायण नामे हो जीवन मुक्त, कीर्तनी आनंद गाऊ गीते, कीर्तनी आनंद गाऊ गीते, कीर्तनी आनंद गाऊ गीते. नारायण नामे हो जीवन मुक्त, कीर्तनी आनंद गाऊ गीते, कीर्तनी आनंद. पौर्णिमा आहे, त्याच्यामुळे जेवढं माणसं जाता येईल तेवढं जायचं, कारण पौर्णिमेला भरती येते समुद्रात आणि अमावस्याला ओटी येते. पौर्णिमा एक अशी तिथी आहे. भक्त प्रल्हादाचं संस्मरण आहे ह्याच्यामध्ये. होलिका ही हिरण्यकश्यपची सख्खी बहीण आहे. होलिका ही हिरण्यकश्यपची सख्खी बहीण. थोरली का धाकली? सांगा की बांगदरीकर. हिरण्यकश्यपची बहीण आहे पण थोरली का धाकली? एक दोघं थोरली म्हणा, एक दोघं धाकली म्हणा, कोणच्या तरी हो म्हणीलच नाही. असं हुशारीनं चालत नाही. तुमच्या मनावर थोरली का धाकली?
हा थोरली काही जण धाकटी म्हणाले. आता निर्णय तर मला घ्यावाच लागणार आहे, पटकन सांगून टाकतो. धाकली बहीण आहे. वा, त्यांना कन्फर्म माहिती. ही छोटी होती. सगळ्यात थोरला हिरण्यक्ष, नंबर दोन ला हिरण्यकश्यप आणि नंबर तीन ला होलिका. हे तिघ जण. कश्यप कश्यप ऋषीला दिती नावाच्या पत्नीपासून झालेले तीन लेकरं. हिरण्यक्षाचा वध भगवंतानी वराह अवतारातच केला. राहिला हिरण्यकश्यप आणि त्याची बारकी बहीण होलिका. आता ही होलिका कुमारी होती बरं का. होलिकेचं लग्न झालेलं नाही, म्हणून कुमारीच वाण व्हायचं असते होळीला. सौभाग्यवती नाही ती, कारण लग्न नाही. मग प्रल्हादाचं वडिलाचं बऱ्यापैकी जमत नव्हतं का? जमत होतं बरं? प्रल्हादासे पिता करीतो जाच, भयंकर त्रास देत होता. उंच पर्वताच्या कड्यावर नेलं, लुटून दिलं प्रल्हादाला. प्रल्हादाला ढकलून दिलं. पण एक बैलगाडी घेऊन शेतकरी चालला, ती कापसानं भरलेली. त्या कापसाच्या बैलगाडीवर प्रल्हाद पडला. लागलं का? फक्त एवढंच सांगा, ती बैलगाडी घेऊन आलत कोण तिथं ऍट that time? कसं जमलं? ते जमतंय त्याला आणि तो तेवढाच एकटा येऊ शकतो. दुसरी गोष्ट, उकळत्या तेलाच्या कढाईत टाकलं, खालून कमळाचे फुलं उगवले, काहीच झालं नाही प्रल्हाद. उन्मत्त झालेल्या हत्तीला मदिरा पाजून अजून उन्मत्त केलं आणि त्याच्या पायाखाली तुडवायला दिलं, पण हत्ती शांत झाला, रागात आलाच नाही. किती रक्षण केलं भगवंताने. अंधाऱ्या कोठडीत बिगर अन्न पाण्याचं दहा दिवस ठेवलं, बाहेर काढलं तर पहिल्यापेक्षा जास्त तेजस्वी. विचारलं, अरे एवढं तेज कसं, खायला नाही प्यायला नाही कसं? त्यांनी सांगितलं, हे माझ्या भगवंताच्या नामाचं तेज आहे. कोण म्हणतंय? प्रल्हाद. शंडामर्काच्या शाळेत घातलं, पोरग शाळेत गेल्यावर सुधरल. प्रल्हादाने शाळेत गेल्यावर तिथल्या पोरांनाच भजन शिकवलं. तिथले सगळे पोर भजन करायला लागले. शंडामर्क दैत्यगुरु शुक्राचार्यांचे शिष्य आहेत. त्यांनी सांगितलं, आम्ही ह्याला शिकवू शकत नाही, आमचे पोरं बिघडेल, ह्याला घेऊन जा. प्रल्हादाला घरी आणलं, खूप त्रास दिला, खूप त्रास, जेवढा देता येईल.
पण प्रल्हादानं देवाचं नामस्मरण सोडलं नाही, देवाचं चिंतन सोडलं नाही, देवाची भक्ती सोडली नाही, अंतःकरणातून भजत राहिला. एका दिवशी शेवटी वाद झाला, कुठे तुझा देव, कुठे तुझा देव, कुठे तुझा देव? म्हणाले सर्वत्र आहे. बलम बलिनाच्या परेशान सर्व व्यापकम तथैवच. या खांबात आहे का? आता सर्व व्यापक म्हणल्यावर सूक्ष्म सांगितलं, पण हा स्थूल बुद्धीचा हिरण्यकश्यप, त्याला सूक्ष्म काय कळणार आहे? आणि जे सूक्ष्म असतं ते व्यापक असतं, त्याला स्थूलच कळतं. या खांबात आहे का? हो आहे, असं स्पष्ट सांगितल्याबरोबर लाथ मारली खांबावर, खांबावरी लाथ मारली दुर्जने आणि खांबे नारायण प्रगटले. वाळलेला लाकडाचा खांब कडाड फोडला आणि भगवान नृसिंह प्रगट झाले. शरीर नराचं आणि मुख सिंहाच. उचलून घेतला हिरण्यकश्यप, चौकटीवर नेला, त्याचं पोट चिरलं, उदरम विदीर्ण इत्वा नखाग्रेण, त्याचे आतडे बाहेर काढून भगवान खेळायला लागले. त्याच्या प्रल्हादाचा उद्धार केला, हिरण्यकश्यपचा वध केला. पण हे प्रसंग घडण्याच्या आधी, आता हे प्रसंग कधी घडला माहिती का? नृसिंह चतुर्दशीला. नृसिंह चतुर्दशी कोण्या महिन्यात आहे? मे महिन्यात आहे, बरोबर. आता कोणता महिना सुरू आहे बोला? इंग्रजी महिना विचारतो, ग्रेगोरियन कॅलेंडर, काही जॉर्जियन म्हणतात त्याला, उच्चार काही करा. मार्च सुरू. दोन महिने अगोदर नृसिंहाने हिरण्यकश्यपला मारण्याच्या दोन महिने अगोदर होलिका नावाच्या बहिणीकडे गेला हिरण्यकश्यप आणि सांगितलं, तू कुमारी आहेस, तू प्रल्हादाला मांडीवर घेऊन अग्नीत बस. आणि तिला ब्रह्मदेवाचं वरदान होतं की अग्नी तिला जाळू शकणार नाही. का होतं? त्याचं कारण तिने पंचाग्नी साधन केले. वैशाख महिन्यामध्ये पाच यज्ञ कुंड पेटवायचे, चारी बाजूला चार, मध्यभागी एक, आणि रात्रंदिवस अखंड अग्नी आणि मध्यभागी बसायचं उन्हात. असं तिनं छत्तीस वर्ष साधन केलं. कुणी? होलिकेनं. होळी म्हणजे तुम्ही काय आयरी गैरी समजू नका, तिथं खूप खूप साधन मोठं आहे. आणि मग तिला ब्रह्मदेव प्रसन्न होऊन वर देतात, होलिके तू अग्नीची साधना केलीस, अग्नी तुला जाळू शकणार नाही.
ती म्हणली बरं झालं प्रल्हादाला जाळायचंय ना, मी मांडीवर घेऊन बसते, आपोआप जळतंय, मी उठून येते बाहेर. उचललं प्रल्हादाला, लाकडं आणले, गवऱ्या आणल्या, मस्त पेटवून दिलं आणि ही मध्ये जाऊन बसली. कोण? होलिका. होळी म्हणलं तरी जमते कसं काय, पण होळी कसं म्हणावं, इकडं औसा तालुक्यात होळी नावाचं एक गाव आहे, त्याच्यामुळं नको आपलं होलिकाच म्हणा. जाऊन बसली अग्नीत. प्रल्हादाला अग्नीनं शिवलं सुद्धा नाही, कारण नैनम दहती पावकः. पण होलिकेला अग्नीनं पकडलं. ब्रह्मदेवाचा वर होता, जळणार नाही ऐका, पण भक्ताला त्रास दिल्यावर जळणार नाही असा कुठं वर होता. अख्खी होलिका जळून राख झाली आणि प्रल्हाद तेवढ्या अग्नीतून खाली उतरून सुरक्षित बाहेर आला. हिरण्यकश्यपनं कपाळ बडवून घेतलं, म्हणलं अरे अरे एवढा प्रयत्न करून वाया गेला, उलट बहीणच मरून गेली, होलिकेचा उद्धार झाला. तुम्ही म्हणाल अग्नीनं कसं जाळलं? अग्नीनं नाही जाळलं, प्रल्हादाच्या अंतःकरणातल्या भक्तीच्या अग्नीनं जळाली, म्हणून होलिका दहन महत्वाचं आहे. विठ्ठल विठ्ठल. भगवंतानी वचन दिलेलं आहे, it's guaranteed by Lord. भगवंताने गॅरंटी दिलेली, माझ्या भक्ताला मी वाया जाऊ देत नाही. कौंतेय प्रतिजानीहि न मे भक्त प्रणश्यती. महाराजांनी खूप गोड शब्दात वर्णन केले. दासा जावो ने दीवा वाया, दासा जावो ने दीवा. पूर्णानंद करी छाया, पूर्णानंद करी छाया, करी छाया, करी छाया, दासा जावो ने दीवा.
दासा जाऊनी दिवाया पूर्णानंद करी छाया. दासाला वाया जाऊ देत नाही. अग्नीत जरी घातला तरी प्रल्हादाला अग्नी शिव सुद्धा शकला नाही. म्हणून भक्ताची जी ताकद आहे ना, ती कधीच कमी आकायला जाऊ नका. कभी भी कम मत आंकना. हम जितना सोच सकते हैं उससे कहीं ज्यादा भगवान अपनी ताकत उसके पीछे लगा देते हैं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. म्हणून होलिका ज्या दिवशी जळाली त्या दिवशी काही जणांनी बोंब ठोकली. प्रल्हादाला काही झालं नाही ना, होलिका जळाली रे, ठो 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 ठो. म्हणून होळीच्या दिवशी नियोजनच आहे कशा करता. आणि दुसऱ्या दिवशी काही जण बघायला आले, प्रल्हाद आहे का नाही. प्रल्हाद तर तिथे येऊन उभे होते असे हात बांधून. पण राख कुणाची? होळीची राख सावडावं लागली, होलिकेची. बर का. हिरण्यकश्यप जर रडलाय म्हणतात, जोर बोंबललाय, बहीण गेली बहीण गेली, जळाली जळाली, मेली. पण प्रल्हादाला काही झालं? होळिका दहन कशा करता करायचं नीट ऐका. होळीच्या अग्नीमध्ये आपले दुर्गुण जाळून टाकायचे, आपले दोष जाळून टाकायचे, आपले अवगुण जाळून टाकायचे. याच्याकरता होळी पेटवायची. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आपला अहंकार जाळायचा आहे. आपले काम वासना, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, ईर्ष्या, द्वेष हे सगळं जाळून राख करायचंय. त्याचं नाव होलिका दहन. होळी कळाली का? सर्व भाविकांना माझ्याकडून होळीच्या हार्दिक शुभेच्छा, होलिका दहनाच्या शुभेच्छा. धन्यवाद. नव्या भाषेत हॅपी होली. असेच हॅपी टॅपी राहा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.